इथं घेतलेले आहेत मी 1.5 कप मटार. हे मटार फ्रोझन आहेत, तुम्ही ताजे पण घेऊ शकता. हे फक्त मी पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. 3 बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून त्याच्या छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. अर्धा शिमला मिरची घेतलेली आहे, एक गाजर घेऊन ते साल काढून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि 1 कप फ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण हे सगळं कुकरला लावून घेऊयात. आता सगळ्या भाज्या कुकरमध्ये ॲड करूयात. याच्यामध्ये तुम्ही जर अर्ध बीट घातलं तर उत्तमच. बीटामुळे पावभाजीला खूप छान रंग येतो. माझ्याकडे आता नसल्यामुळे मी घालत नाहीये. आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. एक शिट्टी मोठ्या गॅसवर घ्यायची आहे आणि बाकीच्या 2 छोट्या गॅसवर घ्यायच्या आहेत. साधारण 3 ते 4 शिट्ट्यामध्ये भाज्या चांगल्या शिजतील. आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी. आता आपण हे कुकर लावून घेऊया. आपला कुकर होतो तो आपण बाकीचं सामान बघूया. इथे घेतलेला आहे पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेले 2 टोमॅटो. तुम्ही टोमॅटो मिक्सरमधनं त्याची प्युरी पण करून घेऊ शकता. बारीक चिरलेला कांदा, थोडासा गूळ, अद्रक लसूण बारीक केलेलं आणि बटर. आपला कुकर झालेला आहे. आता बघूयात भाज्या कशा शिजल्या आहेत ते. तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्यांमध्ये भाज्या खूप चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण या सगळ्या भाज्या स्मॅश करून घेऊयात. त्यासाठी तर मी एक स्मॅशर घेतलेला आहे. आता आपण हे चांगल्या स्मॅश करून घेऊयात. भाज्या एकदम छान स्मॅश झालेल्या आहेत. आता आपण पावभाजीला फोडणी देऊन घेऊयात. ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बटर ॲड करू. बटर करपू नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. जिरे ॲड करायचे आहेत.
जिरे चांगले तडतडल्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूया, म्हणजे कांदा पटकन परतून निघेल. चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो एकदम मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अद्रक लसूण. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट किंवा बारीक केलेला अद्रक लसूण. आता हे चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आहे लाल मिरची पावडर. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ॲड करूया आपण स्मॅश करून घेतलेल्या भाज्या. आता याच्यामध्ये ॲड करूया मोठा चमचा पावभाजी मसाला. याच्यामध्ये ॲड करायचं आहे मीठ. मीठ ॲड करताना लक्षात ठेवायचं आहे, आपण भाज्या उकडताना पण त्यात मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आता हे सगळं हलवून घेऊया. आता याच्यामध्ये ॲड करूया गरम पाणी. 5 ते 10 मिनिटं गॅसवर उकळी आणूया, तोपर्यंत आपण ब्रेड भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा ब्रेड आहे. UKमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड मिळतात. हा ब्रेड पावभाजीसोबत खूप छान लागतो. आता आपण याला भाजून घेऊयात.